Worli hit and run प्रकरणी Aditya Thackeray आता वरळी स्टे पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेत. नाकवा कुटुंबियांच्या भेटीला Aditya Thackeray दाखल झालेत. भरधाव कारच्या धडकेमध्ये कावेरी नाकवा यांचा आज पहाटे मृत्यू झाला होता. वरळी हिट अँड रन प्रकरणी Aditya Thackeray आता वरळी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेत. नाकवा कुटुंबियांच्या भेटीला Aditya Thackeray वरळीत दाखल झालेत. भरधाव कारच्या धडकेमध्ये कावेरी नाकवा यांचा आज पहाटे मृत्यू झाला होता. या प्रकरणी शिंदे गटाचे उपनेते त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांचा मुलगा सध्या फरार असल्याची माहिती आहे आणि या सगळ्या प्रकरणी Aditya Thackeray आता वरळी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्याची माहिती आहे. नाकवा कुटुंबियांच्या भेटीला Aditya Thackeray वरळीत आले. भरधाव कारच्या धडकेमध्ये कावेरी नाकवा यांचा आज पहाटे मृत्यू झाला होता. Worli hit and run प्रकरणी Aditya Thackeray आता वरळी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेत. आज पहाटेच खरं तर हिट अँड रनचा हा प्रकार घडला होता. यामध्ये नाकवा कुटुंबियांमधल्या कावेरी नाकवा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि या नाकवा कुटुंबियांच्या भेटीसाठी आता Aditya Thackeray वरळी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. भरधाव कारच्या धडकेमध्ये नाकवा कुटुंबियांच्या कावेरी नाकवा यांचा मृत्यू झाला होता आणि त्यांची भेट घेण्यासाठी आता Aditya Thackeray दाखल झाले. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून. मनोज, Aditya Thackeray सुद्धा आता दाखल झाल्याची माहिती आहे, कशा पद्धतीने पुढची कारवाई सुरू?
हा हा अगदी बरोबर आहे. वरळीमध्ये एक बीएमडब्ल्यू कारने एका दाम्पत्याला, जे नाकवा कुटुंब आहे त्यांना hit And Run केला होता. त्यानंतर आता यामध्ये राजकीय एंट्री झाल्याचं पाहायला मिळत आहे. वरळी पोलीस स्टेशनमध्ये Aditya Thackeray जे आहेत ते स्वतः या प्रकरणी लक्ष घालण्यासाठी आणि या प्रकरणी कुठलाही दबाव न पोलिसांनी निष्पक्ष चौकशी करण्यासाठी म्हणून वरळी पोलीस स्टेशनला पोहोचल्याचं पाहायला मिळते. तत्पूर्वी मात्र ते नाकवा कुटुंबियांच्या वरळी येथील जो कोळीवाडा आहे त्या ठिकाणी ते भेटायला सुद्धा गेले होते आणि त्यानंतर त्यांनी थेट वरळी पोलीस स्टेशन गाठलेलं आहे. आणि या ठिकाणी आता ते वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील किंवा जे संबंधित चौकशी करणारे अधिकारी आहेत त्यांच्याशी बातचीत करत असल्याचं पाहायला मिळते आहे. नाकवा कुटुंबातले ज्या कावेरी नाकवा आहेत त्यांचा या प्रकरणी मृत्यू सुद्धा झालेला आहे आणि त्यांचे पती जे आहेत ते.
नक्कीच मनोज, त्यामुळे आता कारवाईला वेग येतो का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी. या सगळ्या प्रकरणावर सचिन अहिर यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे, ती आपण पाहूया.
याची तातडीची चौकशी व्हायला पाहिजे. मी स्वतः वरिष्ठ पोलिसांचे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या तपास सुरू आहेत, परंतु अशा घटना हे वारंवार होत आहेत. पुण्याचा एक प्रकरण झाल्यानंतर परत एकदा अशा प्रकारे कोळीवाड्यातल्या आमच्या एका महिला भगिनीचे दुर्दैवीने निधन होणं ही दुर्दैवी आहे आणि म्हणून तातडीने ह्याच्यातली कारवाई केली पाहिजे आणि शासनाने मृत जे असलेल्या ज्या महिला आहेत त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबांना पण तातडीने मदत आर्थिक केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
प्रकरणी आता तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली जाते, त्यामुळे आता कारवाईला वेग येतो का हे पाहावं लागेल.
Zee चोवीस तास.